नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoi and Artsमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण तेल न वापरता paneermasala कसा बनवायचा ते पाहूया. एक मोठा कांदा मी घेतलेला आहे, साधारणतः 200 ग्रामचा कांदा आहे. तो भाजून घ्यायचा आहे मोठा मोठा कापून. आता कांदा भाजून झाला की त्याच्यात एक टॅमॅटो पण 200 ग्रामचाच घेतलेला आहे, तो पण मोठा मोठा कापून भाजून घ्यायचा आहे. 2 ते 3 मिनटं भाजायचा आहे टॅमॅटो. आता गॅस बंद करून याच्यामध्ये लसूण अद्रक टाकायचं आहे आणि थंड करून वाटून घ्यायचं आहे. काजू मगज मी अर्धा तास भिजत ठेवलेले, गरम पाण्यात भिजत ठेवायचे, याची पण पेस्ट करून घ्यायची आहे. आता खडे मसाले घेतले, लवंग, दालचिनी, वेलची आणि काळी मिरी, 4-4 5-5 घ्यायचे आहेत आणि ते भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. पहिल्यांदा तेजपत्ता पण एक टाकायचा आहे आणि जो वाटलेला मसाला आहे तो याच्यामध्ये टाकायचा आहे. थोडंसं भांडं धुवून थोडंसं पाणी टाकायचं आहे, जास्त नाही टाकायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला मसाले टाकून घ्यायचे आहेत. धना पावडर 1-1 चमचा घेतलेला आहे, जिरा पावडर, हळद पावडर पाव चमचा, कश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेला आहे 1.5 चमचा, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि 10 ते 15 मिनटं आपल्याला हा मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. लो फ्लेमवरच परतायचं आहे, भांडं नेहमी जाड वापरायचं. आता मसाला परतून झाला की याच्यामध्ये 1.5 चमचा किचन किंग मसाला घेतलेला आहे, तो टाकायचा आहे आणि परत एकदा परत आपल्याला चांगला मसाला परतून घ्यायचा आहे. जितका चांगला मसाला परताल ना तितकी भाजी ही टेस्टी बनेल. तर मसाला आपला छान आता परतून झालेला आहे. आता याच्यामध्ये टाकायचे आहे काजू मगज पेस्ट आणि काजू मगज पेस्ट टाकल्यानंतर सुद्धा आपल्याला 10 मिनटं चांगला मसाला परतून घ्यायचा आहे, म्हणजे चांगले मसाले भाजले पाहिजेत. आपण तेल न वापरता ही भाजी बनवत आहोत तरीसुद्धा ही भाजी खायला टेस्टीच लागते, जशी हॉटेलमध्ये असते तशीच भाजीची टेस्ट लागते. आता याच्यामध्ये टाकायचं आहे पाणी, तर साधारणतः मी 1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे. 4 माणसांसाठी ही भाजी बनवलेली आहे. आता सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि चवीसाठी याच्यामध्ये 1 चमचा साखर टाकायचीच आहे. कसुरी मेथी टाकायची अर्धा चमचा, मी पावडर केलेली आहे. आता एक हलकी उकळी येऊन द्यायची आणि नंतर पनीर टाकायचे आणि 10 मिनटं आपल्याला शिजवून द्यायचं आहे. तर बिना तेलाचा सुद्धा paneermasala खूप टेस्टी बनतो. ज्यांना तेल खायला सांगितलं नाही त्यांनी अशा पद्धतीने ही पनीर मसाल्याची भाजी बनवून बघा, सगळ्यांना आवडेल, कोणी म्हणणारच नाही की याच्यात तेल टाकलेलं नाही आहे. क्रीम पण वापरायची नाही आहे आपल्याला, एकदम सिंपल हा paneermasala बनवायचा आहे.